नमस्कार मंडळी, आपण बनवतो tilachikaranji. करंजी बनवण्यासाठी रवा घ्यायचा आहे. रव्यामध्ये दोन चमचे तेल कडक करून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आणि वीस मिनिटे बाजूला ठेवून द्यायचं आहे. नंतर आपण बनवून घेऊया करंजीसाठी सारण. तर सारणासाठी मी स्वच्छ धुतलेले गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ शक्यतो गावरान घ्यायचे. नंतर कढईमध्ये टाकून मंद आचेवरती खरपूस असे खमंग लालसर तीळ भाजून घ्यायचे. शक्यतो तीळ स्लो फ्लेमवरती मस्त खरपूस खमंग भाजून घ्यायचे. खमंग भाजले की करंजी अधिक टेस्टी लागते. तर एका मोठ्या परातीमध्ये तीळ काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे. तीळ थोडेसे थंड होईपर्यंत त्यासाठी आपण गूळ फोडून किंवा चिरून घ्यायचा. मी शक मी गूळ फोडूनच घेतला आहे कारण मला करंज्या जास्त बनवायच्या आहेत. शक्यतो गूळ चिरून घेतला तर अधिक उत्तम. आणि नंतर गूळ आणि तीळ मिक्सरला मस्तपैकी सारण वाटून घ्यायचं. थोडंसं जाडसरच वाटण सारण ठेवते कारण मला जाडसर वाटणाची करंजी आवडते. नंतर वीस मिनिटानंतर हे पीठ मऊ लुसलुशीत तयार होतं. नंतर एक लाटी करून घ्यायची आणि छोटीशी पुरी लाटून घ्यायची. नंतर करंजीच्या साच्यामध्ये टाकून अशी मस्तपैकी करंजी बनवून घ्यायची. पहा, इतकी मस्त करंजी तयार होते. आणि आम्ही दोघींनी मिळून एवढ्या करंज्या बनवलेल्या आहेत, मी आणि माझ्या सासूबाईंनी. किती छान करंज्या बनलेल्या आहेत. नंतर तेल गरम करून घ्यायचं कढईमध्ये आणि त्यामध्ये करंज्या सोडून घ्यायच्या आणि अशा मस्तपैकी करंज्या तळल्या जातात. नेहमी लक्षात ठेवायचं, तेल गरम झाल्यानंतरच करंजी सोडायची. एक साईडने करंज्या छान मस्त तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटून घ्यायच्या. आपण तेल जेवढं टाकले आहे त्या प्रमाणात आपण कमी जास्त करंज्या तेलामध्ये तळून घेऊ शकतो. मी तेल जास्त ठेवलं आहे म्हणून मी जास्त पाच सात आठ करंज्या तळून घेतले. आणि असा खरपूस लालसर कर रंग येईपर्यंत करंजी तळून घ्यायची, म्हणजे खूप छान आणि टेस्टी लागते. पहा, एवढ्या करंज्या मी बनवल्या आहेत, मस्तपैकी तळून घेतल्या आणि किती छान रंग आलेला आहे. चवही अधिक उत्तम लागते. तुम्ही देखील अशा करंज्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.